नाशिकमध्ये गणपती मिरवणुकीसाठी ढोल, ताशा आणि बँजो पथकांना पोलिसांच्या नियमावलीचे पालन करण्याचे आवाहन. गणपती मिरवणुकीदरम्यान ढोल, ताशा आणि बँजो पथकांनी नियमांचे पालन करावे, असे आवाहन नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाने केले आहे. भद्रकाली पोलीस ठाण्यात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या बैठकीत या पथकांना नियमांची माहिती देण्यात आली. या बैठकीला उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस उप आयुक्त नितीन जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड आणि ढोलताशा पथकांचे प्रतिनिधी उपस्थित होते. मिरवणुकीदरम्यान कोणतेही पथक एका ठिकाणी वीस मिनिटांपेक्षा जास्त वेळ थांबू नये आणि पथकातील वाद्यांची संख्या पन्नासपेक्षा जास्त असू नये, असे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. तसेच प्रत्येक पथकाला पर्यायी व्यक्ती ठेवण्याचा सल्ला देखील देण्यात आला आहे, जेणेकरून मिरवणूक एकाच ठिकाणी थांबणार नाही. ढोल ताशा पथकांनी दोरखंडांचा वापर करताना रस्त्याच्या दोन्ही बाजू मुक्त ठेवण्याची खबरदारी घ्यावी. पथकांना केवळ तीन रांगा असाव्यात. अरुंद रस्त्यावर दोन रांगा करून वाद्य वाजवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. गणेश मंडळांनी मिरवणुकीदरम्यान स्वयंसेवक नेमावे आणि हे स्वयंसेवक मिरवणुकीतील लोकांशी सभ्यपणे वागतील याची खबरदारी घ्यावी, जेणेकरून लहान मुलांना आणि लोकांना त्रास होणार नाही. पथकांनी स्वागत कक्षासमोर वाद्य न वाजवता मिरवणूक शांततेत पुढे न्यावी. वादन करताना कोणत्याही प्रकारचे धारदार शस्त्र बाळगू नये आणि मिरवणुकीत सामील होण्यासाठी स्वतंत्र परवानगी घ्यावी, अशी सूचना उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.